मंडळी, आत्ताच बदलापूर माझा या चॅनलवरती एक न्यूज बघायला मिळाली. हे बघू शकता, भेसळीचं प्रमाण किती वाढलेलं आहे मंडळी. ज्या गोष्टी आपण ब्रँडेड म्हणून विकत घेतो, चांगल्या म्हणून विकत घेतो, त्याच गोष्टीमध्ये एवढी भेसळ वाढलेली आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये हे बघू शकता, सेन्सोडाईनचे टूथपेस्ट आहे, ते दातांसाठी चांगलं असतं म्हणतात, म्हणून ते लोक वापरतात. आणि ज्या गोष्टीची डिमांड जास्त आहे त्याच गोष्टीमध्ये भेसळ आपल्याला बघायला मिळत आहे. कशा कशा ड्रममध्ये याला तयार केले जात आहे बघू शकता. सेन्सोडाईन टूथपेस्ट आहे, युनो आहे, जे आपण युनो वापरतो ॲसिडिटीमध्ये, ते बघू शकता. त्यानंतर जागोजागी दुधाचे प्रमाण आपल्याला भेसळयुक्त बघायला मिळत आहे. असे असे केमिकल मार्केटमध्ये आहे ज्यामध्ये अगदी एक लिटर केमिकल वापरून पाच पाचशे लिटरपर्यंत दूध तयार केले जात आहे. ब्रँडेड कंपन्यांचे तेल तयार केले जात आहे. पनीर नकली पनीर नकली खावा तयार केला जात आहे. नकली मिठाया तयार केल्या जात आहे. ज्या गोष्टी आपण शरीरासाठी आरोग्यदायक आणि फायदेशीर म्हणून करतो त्याच आपल्यासाठी नुकसानदायक ठरत आहे. याचे कारणं असे आहेत की आपण बाहेरून डोळे झाकून गोष्टी खरेदी करतो, त्यामागची सत्यता तपासत नाही, आपल्याला तेवढा वेळही नसतो, आपण मार्केटला जाऊन त्या गोष्टी विकत घेत असतो. माझ्या वाचनात आले, माझ्या बघण्यात आले की अगदी जे ऑनलाईन डिलिव्हरी कंपन्या आहेत त्यामध्ये असं बघायला मिळालं की अगदी एक्सपायर झालेल्या गोष्टी, एक्सपायर झालेले खाद्यपदार्थ त्यामध्ये त्यांची डेट, एक्सपायरी डेट चेंज करून विकल्या जात आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा डिस्काउंट देण्यात येत आहे. आणि तो डिस्काउंटच्या नावाखाली डिस्काउंट बघून आपण एक्सपायरी डेट वगैरे काही चेक करत नाही आणि सर्रासपणे आपण त्या गोष्टी विकत घेत आहोत ऑनलाईनच्या नावाखाली. तेव्हा मंडळी, ऑनलाईन गोष्टी तेवढ्याच विकत घ्या जेवढ्या गरजेच्या आहेत. सगळ्याच गोष्टी डोळे झाकून विकत घेऊ नका. प्रयत्न करा किमान खाण्यापिण्याच्या वस्तू तरी स्वतः जाऊन कुठून तरी विकत घ्या, ऑनलाईन त्या घेऊ नका. कारण आजकाल भेसळीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि हे लोक थोड्याफार पैशासाठी, थोड्याफार अधिकच्या पैशासाठी आपल्या जीवाशी खेळ करत आहे. ह्या लोकांची हिंमत यामुळं वाढत आहे की भारतामध्ये अशी कोणतीही कानून व्यवस्था एवढी स्ट्रिक्ट नाही, त्यांना कठोर शासन होत नाही, सर्रासपणे भेसळ करतात आणि थोडंफार दंड वगैरे भरून मोकळे होतात पकडल्यानंतर. त्यामुळे यांचं हिंमत वाढलेली आपल्याला बघायला मिळत आहे.
मंडळी, मार्केटमध्ये दूध देखील खूप जास्त मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त आपल्याला बघायला मिळत आहे. खाद्यतेलसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भेसळयुक्त मिळत आहे. मंडळी, एक वेळ होती की मला पनीर खायला खूप आवडायचं, परंतु जेव्हा जेव्हा मी ह्या न्यूज चॅनलमध्ये या गोष्टी बघतो, पेपरला बघतो की इथे इथे एवढं नकली पनीर पकडलं, तिथं तिथं एवढं नकली पनीर पकडलं, तेव्हापासून मंडळी हे पनीर आणि दूध खाणं खायचं म्हणजे असं अंगाला काटा येतो. कारण या गोष्टींमुळं आपण खाल्लं नाही तर आपल्याला काही नुकसान होणार नाही, परंतु आपण जर ते भेसळयुक्त खाल्लं तर आपली किडनी निकामी होईल, आपलं लिव्हर निकामी होईल, गंभीर आजारांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे काळजी घ्या, आपण खाताना काय खातोय ते खरंच शुद्ध आहे का की भेसळयुक्त आहे याचा विचार करा आणि तरच त्या गोष्टी विकत घ्या. बाहेरून कोणत्या गोष्टी विकत घेताना शक्यतो जवळच्या व्यक्तीकडून विकत घ्या, जेणेकरून त्या खात्रीशीर असतील. डबा बंद, पॅकेट बंद ज्या गोष्टी आहेत त्या शक्यतो टाळा, कारण त्यामध्ये अशा अशा गोष्टी वापरल्या जातात ते टिकवून ठेवण्यासाठी, जे शरीरासाठी खूपच हानिकारक असतात. शुद्ध खा, स्वच्छ खा आणि ताजं खा. मंडळी, भेसळीचे तुमचे काही अनुभव आलेले असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये शेअर करू शकता. धन्यवाद.